आपण जे आज या ठिकाणी घरकुला संदर्भात बसलेले आहेत, या बाबतीमध्ये अधिकची माहिती काय द्याल?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. मी दीपक मगर, अर्धापूर इथला रहिवासी असून मी वंचित बहुजन आघाडीचा तालुका संघटक आहे आणि गेल्या 5 वर्षापासून आमचे काही दलित बांधव आहेत मालेगाव, गेल्या 5 वर्षापासून आमचे काही दलित बांधव आहेत मालेगाव येथील, काही वयोवृद्ध पुरुष आहेत, काही महिला आहेत. गेल्या 5 वर्षापासून अर्धापूर पंचायत समितीत फेटे मारत आहेत, चकरा मारत आहेत, पण इथला कोणताच अधिकारी बदलून गेला त्याच्या मागणीला दाद देत नाही. म्हणून गेल्या 3 महिन्यापासून याच्यात मी वैयक्तिक लक्ष घालून संबंधित ग्रामसेवक यांना विनंती केली असता ग्रामसेवक यांनी मोजणीसाठी 10,000 रुपये भरून भूमी अभिलेखला रीतसर अर्ज केलेला आहे, पण भूमी अभिलेख त्याच्यावर मोजणी घेते नाही घेते, वारंवार त्याच्याकडे चकरा करून सुद्धा ते काही उत्तर देत नाहीत. बीडीओ साहेबाकडे बी खूपदा आलो, गट विकास अधिकारी तोटावर साहेब, त्याने बी उडवा उडीचेच उत्तर आज करू उद्या करू असे 3 महिने निघून गेलेले आहेत. मग आज आम्ही यांना घेऊन इथं आलो असता फक्त नमुना नंबर 8 हे जे की मालकी असते, हा याच्यावर गायरान जरी भोग वाटेदार असलं तर शासनाच्या नियमात हे घरकुलाला पात्र ठरतात आणि पंचायत समितीच्या पात्र यादीत याचे नावं आहेत. पण जाणून बुजून इथले प्रस्थापित नेते हे वंचितचे मतदार आहेत म्हणून यांना घरकुलापासून वंचित ठेवले जात आहे. म्हणून हा आमचा गोरगरीब आणि बहुजन समाजासाठी आमचा लढा आहे. आमची फक्त मागणी आहे, आम्ही इथं बसलो थांबलो ते फक्त आहे की या नमुना नंबर 8 वर आपण घरकुल देऊ शकता का? देऊ शकत असाल तर तारीख टाकून लिहून द्यावे, देऊ शकत नसाल तर आम्हाला तसं लिहून द्यावे, बा या नमुना नंबर 8 वर आम्ही तुम्हाला घरकुल देऊ शकत नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
आज आपल्या कार्यालयामध्ये जे उपोषण चालू आहे त्या संदर्भामध्ये अधिकची माहिती काय आहे?
आज पंचायत समिती कार्यालयाच्या गटविकास अधिकारी यांच्या कक्षामध्ये मालेगाव येथील जे शासकीय गायरान जमिनीवर लोक अतिक्रमण करून राहतात त्या लोकांना घरकुल बांधकाम करण्यासाठी परवानगी मिळावी अशी त्यांची मागणी आहे. त्या संदर्भात ग्रामपंचायतीच्या वतीनं संदर्भित जागेची मोजणी करण्यासाठी मोजणीचा भूमी अभिलेख कार्यालयाकडे मोजणीचा व त्या लोकांचा प्रस्ताव सादर केलेला आहे. मोजणी शीट प्राप्त झाल्याच्या नंतर माननीय कलेक्टर साहेबांकडे संदर्भित जागेच्या याच्यामध्ये लोकांना घरकुल बांधकाम करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आलेले आहेत. त्या संबंधित सर्व प्रस्ताव भूमी अभिलेख कार्यालयाकडे ग्रामपंचायतीच्या वतीने पाठवण्यात आलेला आहे.
आज मालेगाव येथील ग्रामस्थ त्यांच्या घरकुल मागणीसाठी इथं आज गट विकास अधिकारी कार्यालयात इथं दुपारी 3 वाजता या कार्यालयात येऊन गट विकास अधिकारी साहेबाच्या दालनामध्ये ते बसलेले आहेत. त्यांना आम्ही गट विकास अधिकारी साहेब आज भोकर येथे CO मॅडमची मीटिंग असल्यामुळे मुदखेड, अर्धापूर आणि भोकरची एक एक मीटिंग भोकर कार्यालयात आयोजित केली होती. त्या अनुषंगाने साहेब भोकर येथे मीटिंगला होते, तरी आम्ही साहेबाला वेळोवेळी संपर्क करून आम्ही त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला. त्यांना GR बद्दल 16 फेब्रुवारी 2018चा जो नियमाकुलचा GR आहे शासनाचा, त्याबद्दल पण माहिती दिली. त्याच्यानंतर या कार्यालयामार्फत भूमी अभिलेख अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे पण मोजणीसाठीचा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्याच्यानंतर मोजणी आल्याच्या नंतर याचे एक GR प्रमाणे कलेक्टर साहेबाच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे, त्या कमिटीमधून हा नियमाकुल होते आणि आम्ही त्यासाठी 4 महिन्याच्या अवधी लेखी त्यांना पत्र पण दिलो, पण ते तारीखच द्या म्हणून उपोषण म्हणजे त्यांचं धरणे आंदोलन सोडायला काही तयार नाही.
यावरती उपाययोजना काय?
यावरती उपाययोजना एकच आहे. एक तर पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत शासनाकडून जागा खरेदी केली तर त्यांना 1 लाख रुपये अधिकची मदत मिळू शकते, किंवा मग ती जी गायरानाची जागा आहे सरकारी गायरान म्हणून त्याच्यावर सातबाऱ्यावर मालकी हक्कावर सरकारी गायरान म्हणून नोंद केलेली आहे, ते नोंदसाठी नियमाकुल करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया हे कलेक्टर साहेब आणि त्यांची नेमलेली समिती आहे यांच्यामार्फत करूनच नियमाकुल झाल्यानंतर आपल्याला त्यांना लाभ देता येईल.
उपोषणकर्ते उपोषण सोडण्यास तयार नाही, या संदर्भात काय सांगणार?
आम्ही त्यांना खूप विनंती केली 3 वाजतापासून. आम्ही लेखी 2 वेळा पत्र पण काढलं, लेखी पत्र काढून त्यांना दिलं तरी ते तुम्ही महिन्याची 1.5 महिन्याची तारीख आम्हाला टाकून द्या म्हणते, पण ते प्रोसेस आहे, त्याला आम्ही तारीख टाकून देणं तरी आमच्यानं शक्य नाही आणि आज साहेब नसल्यामुळे आम्ही त्याची त्यांना काही तारीख टाकून देऊ पण शकत नाही.
तर पुढील कार्यवाही काय करेल?
पुढील कार्यवाही ग्रामपंचायत मार्फत चालू आहे, पंचायतीमार्फत, पंचायत समितीमार्फत पण आपण पत्रव्यवहार केलेलेच आहेत आणि याच्या पुढे लवकरात लवकर पुढील कारवाई करून लाभार्थ्यांना मिळवून देणे हेच उद्देश असणार आहे पंचायत समितीचा.
आज रोजी आपल्या येथील ग्रामस्थ घरकुला संदर्भात अर्धापूर तहसील कार्यालय या ठिकाणी पंचायत समितीमध्ये बसलेले, त्या संदर्भात अधिकची माहिती काय आहे?
मालेगाव येथील आपल्या इंदिरानगर येथील ग्रामस्थांचा हा विषय आहे. शासकीय गायरानावर त्यांचे वर्षानुवर्षापासून त्यांनी राहत आलेले आहे. तर त्यांच्या घरकुलाचा विषय जो आहे तो आम्ही मागणी केलेली आहे शासनाकडे मोजणीची आणि मोजणी पण झालेली आहे. जेव्हा केव्हा मोजणीची शीट दाखल होऊन कलेक्टर साहेबांकडे आम्हाला तो प्रस्ताव पाठवायचा आहे आणि पाठवल्याच्या नंतर जसं वरिष्ठ कार्यालयानं आदेश निर्गमित करतील त्याप्रमाणे आपण त्यांना इश्यू करू.
उपोषणकर्त्यांचं असं म्हणणं आहे की नमुना नंबर 8 प्रमाणे त्या ठिकाणी घरकुल देऊ शकता का नाही देऊ शकता?
सध्या तरी शासकीय गायरान असल्यामुळे, भोगवटादार विषय असल्यामुळे, आपल्याला तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे आपल्याला वरिष्ठ कार्यालयाकडून माहिती आदेशित केल्याप्रमाणे आपण देऊ शकत नाही.
उपोषणकर्ते उपोषण सोडण्यास तयार नाही.
नाही, आम्ही त्यांना रिक्वेस्ट करू, नक्कीच ते उपोषण सोडतील आणि उद्या जेव्हा केव्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट होईल त्यावेळेस त्यांचं समाधान होईलच आणि आपण पण प्रयत्न करतोय की त्यांना लवकरात लवकर घरकुल मिळावे.
त्यांना लेखी स्वरूपामध्ये काय काय लेखी लिहून दिलेलं आहे?
लेखी स्वरूपात मला आता वरिष्ठ कार्यालयाने काय दिले माहीत नाही, मी बघून सांगेन.
आणि ग्रामपंचायत कार्यालयामार्फत त्यांना काय आपण आश्वासन?
हां, ग्रामपंचायत कार्यालयातर्फे मी आश्वासन देऊ इच्छितो की आमच्याकडून जेवढे जास्तीत जास्त प्रयत्न होतील शासकीय गायरानावर जमिनीवर आपल्याला घरकुल बांधायचं परवानगी घेण्यात येईल त्याप्रमाणे आपण ते करूया.
गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित पडलेला आहे.
हो.
मग आतापर्यंत यामध्ये सुधारणा का केली नाही?
आतापर्यंत मला वाटतं यांनी पण तेवढा हे केला नाही आणि कार्यालयाने पण आणि यांना घरकुल आता मंजूर झालेले आहेत.
आता बऱ्याच जणांना घरकुल मंजूर झालेले आहे, परंतु त्यांच्याकडे त्यांच्या नावे घरच जागाच नाही या, तर काय करणार?
नाही, दीनदयाल उपाध्याय म्हणून शासनाची एक योजना आहे, त्याच्यामध्ये ज्यांच्याकडे जागा उपलब्ध नाही आणि त्यांना घरकुल मंजूर झाले अशा लोकांना त्या योजनेमधून लाभ मिळू शकतो.
त्या योजनेमधून फक्त 1च लाख रुपये त्यांना मदत मिळते.
बरोबर आहे.
आजच्या घडीला अर्धापूर तालुक्यातील मालेगाव या ठिकाणी जागा घेऊ शकतात का?
त्याच्यामध्ये पण पर्याय आहेत ना, तुम्ही त्याला दोघांमध्ये एक किंवा चार जणांमध्ये एक, गृहनिर्माण संस्था वगैरे असे पर्याय आहेत ना त्यांच्याकडे करायला.
तर त्यामध्ये सर्वजण मान्य होतील का?
ते आता त्यांना कन्व्हिन्स करून, त्यांचं समुपदेशन करून त्यांना घरकुल तर द्यावंच लागणार आहे आणि त्यांना पण होईल, ते शक्य होईल केल्यावर.
त्यांचा असा आरोप आहे की मुद्दामून आतापर्यंत गेल्या 4 ते 5 वर्षापासून ढकलाढकल चालत आहे.
नाही, तसा काही प्रकार नाही. आम्ही शासकीय स्तरावर सर्व आमची फॉलोअप घेणं चालू आहे आणि निश्चितच आपण हे करून देऊया.
आज रोजी मालेगाव येथील घरकुल लाभार्थी या ठिकाणी उपोषण धरणे आंदोलन केलं त्यांनी एक दिवसीय, तर त्यांना आपण काय आश्वासित केलेलं आहे?
सर्वांसाठी घरे या सदराखाली आज मालेगाव येथील 7 लाभार्थी इथं आले होते. त्यांना आपण सर्वांसाठी घरे या सदराखाली भूमी अभिलेख करून जागा वगैरे मोजणी झाल्यानंतर ते प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडे आपण सादर करूयात आणि त्यांना प्लॉट वगैरे उपलब्ध करून देऊन त्यांना आपण घरे उपलब्ध करून देऊयात.
27 तारीख आहे.
या ठिकाणी घरकुलधारक उपोषणास किंवा धरणे आंदोलनास एक दिवसीय बसले होते, तर या अनुषंगाने जे आपल्याला आश्वासित केलेलं आहे या संदर्भामध्ये आपण व आपली टीम समाधानी आहात का व कशा पद्धतीने काय आश्वासित केलेले याचे मुद्दे आहेत?
मुळामध्ये पाहता आज भोगवटादारांना घरकुलं मिळत नाहीयेत. हे अर्धापूर तालुक्याचीच नाही तर तमाम महाराष्ट्राची, म्हणजे महाराष्ट्रामध्ये घरकुलं मिळत नाहीत भोगवटादार असल्यामुळं. आणि शासनाला आपण वारंवार सांगून आंदोलन करून निवेदन देऊन मंत्रालयापर्यंत आपले आंदोलन गेले, पण आतापर्यंत जे घर भूमिहीन आहे समजा घरकुल धारक, ज्यांना घरकुल नाही त्यांना आतापर्यंत घरकुल मिळालं नाही. आणि यासाठी आम्ही बीडीओ साहेबांना विनंती केली आज आणि त्यांनी लेखी आश्वासनही दिले की आम्हाला लवकरात लवकर कलेक्टर साहेबांसोबत चर्चा करून त्यांच्या घरकुलाचा प्रलंबित मार्गी लावून त्यांना घरकुल देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असं बीडीओ साहेबांनी आश्वासन दिले. आणि तत्पुरती आम्ही आंदोलन थांबवलेलं आहे. पण लवकरात लवकर जर घरकुलाचा लाभ न मिळाल्यास मालेगावच्या वतीने अजून अर्धापूर तालुक्याच्या वतीने वंचित बहुजन आघाडी तीव्र आंदोलन करण्याची इशारा देतो.
सप्रेम जय भीम. दुपारी 1 वाजल्यापासून पंचायत समिती अर्धापूर येथे आम्ही धरणे आंदोलन दिले होते. या अनुषंगाने की मालेगाव येथील काही दलित वस्तीतील घरकुले गेल्या 5 ते 10 वर्षापासून प्रलंबित होते आणि ते काही सरकारी अडचणीमुळे ते भेटले नाही त्याला. तो विषय असो, आम्ही नमुना नंबर 8 याच्यावर आम्ही घरकुल मागितले होते आणि प्रशासनाला आमची अशी मागणी होती की या नमुना नंबर 8 वर आपल्याला घरकुल देता येते किंवा नाही. तर प्रशासनाला आम्हाला असं लिहून दिले की उपरोक्त संदर्भीय विश्वनी आपणास कळवण्यात येते की संदर्भ क्रमांक 1 तरतुदीनुसार घरकुल प्रयोजनेकरता जागा उपलब्ध करून घेण्यासाठी प्रशासकीय प्रक्रिया संदर्भ क्रमांक 2 अन्वये चालू आहे व आज रोजी मंजुरी मिळाली नसल्याने व आपण सादर केलेल्या नमुना नंबर 8 हा भोग वाटेदार असल्याने आपणास शासन निर्णयातील तरतुदीनुसार घरकुलाचा लाभ आज घडीस देता येत नाही. म्हणजे बघा किती दुर्दैवी गोष्ट आहे अर्धापूर तालुक्यामध्ये. इथं गेल्या 35 वर्षापासून प्रस्थापिताचा राज आहे आणि त्या राज्यामध्ये अजून येऊन सांगतात आम्हाला की बा आम्ही 10 वर्ष झालं पाठपुरावा करतो. मग याचा पाठपुरावा कुठं थांबलाय? म्हणजे हे गोल किती गोल बोलायचे लक्षण आहेत. आणि याच्यातच याने आज लिहून दिले, याच्यातून लक्षात आलं की बाबा दलिताला आणि बहुजनाला या सरकारमध्ये आणि या शासनामध्ये कुठेही सहभाग नाही हे या लेखी याच्याहून दिल्यावर स्पष्ट होते.
एवढीच माझी इच्छा आहे, बहुजनानं आणि दलितांना आपला लढा कायम ठेवला पाहिजे, कारण आपल्याला भांडल्याशिवाय पर्याय नाही. कारण लहान लेकराला बी लढल्याशिवाय त्याची माय दूध पाजित नाही. त्याप्रमाणेच वंचित बहुजन आघाडीतर्फे आमची लढाई चालू राहील आणि येणाऱ्या काळात आम्ही यांना 100% घरकुल मिळवून देऊ.